सकाळचे 11 वाजलेत. छोट्या बालदोस्तांसाठीचा कार्यक्रम ऐकूया, गंमत जम्मत. आज या कार्यक्रमातून आपण ऐकणार आहात बालसंस्कार याविषयी प्रयोगशील शिक्षक Mahadev Khalure यांची गणेश धोबे यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्ते बालदोस्तांनो. बालदोस्तांनो, आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण बालसंस्कार याविषयी माधव खलुरे यांची GR Dhobe यांनी घेतलेली मुलाखत ऐकूया.
नमस्ते बालमित्रांनो. बालमित्रांनो, सध्या शाळेला उन्हाळी सुट्ट्या सुरू आहेत आणि त्या 15 जूनच्या नंतर महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यामधल्या शाळा सुरू होतील. पाण्याचे ज्या ठिकाणी टंचाई आहे त्या ठिकाणच्या शाळा काही उशिरानं सुरू होत असतात, दरवर्षीचा अनुभव पाहता. विशेषतः दुसरं एक सांगायचं म्हणजे सुट्टीच्या कालावधीमध्ये बालकांवर पालकांचं कशा पद्धतीने लक्ष असलं पाहिजे, आपला पाल्य काय करतो, कुठे जातो, मित्र कोण आहे, सुट्टीच्या काळात काय अभ्यास करतोय का, पुढच्या वर्गाचा अभ्यास करतोय का, इतर काही उपक्रम मुलांच्या हातात आहेत का, काय करायला त्यांचा वेळ कसा गुंतवून दिला पाहिजे. कोणी पालक मित्र जे आहेत आपल्या पाल्यांना कोचिंग क्लास किंवा अतिरिक्त उन्हाळी वर्गाला पाठवतात आणि वेगवेगळी कला कोणी शिकतं. तसंच सुट्टीचा जे सदुपयोग ज्या मुलांना घ्यायचा आहे ते पालक जागृत असतात. जागृत पालकांचं कर्तव्य आहे की आपला मुलगा नेहमी पूर्ण दिवसभर काय करतो, मोबाईलमध्ये किती वेळ घालतो, ट्युशन कुठं आहे, क्लासला कुठं जातो, या सर्वांविषयी माहिती पालकांनी ठेवली पाहिजे. तशाच पद्धतीने संस्कारही मुलांवर होत असतात. बालकांचा आणि पालकांचा कशा पद्धतीनं संपर्क असला पाहिजे, संवाद कसा असला पाहिजे, म्हणूनच या संवादामधूनच संस्कार मुलांवर घडत असतात. शाळा, महाविद्यालय, समाज आणि परिसर यामधून मुलांवर संस्कार होतच असतात. सध्या काही वर्षापासून पाहतो आपण, मध्यंतरी कोरोनाचा काळ होऊन गेला की मोबाईलचं प्रमाण जास्त मुलांच्या हातात आलेलं आहे आणि या मोबाईलमध्ये वेळ जातो. मुलांवर वेगवेगळा दुष्परिणामही होत आहे की मोबाईलमध्ये वेगवेगळे चित्र, पोज, फोटो पाहून असे मोबाईलमध्ये मुलांचा किती वेळ जातो आणि सत्कारणी वेळ जातो का, मुलं 10वीपर्यंतच्या किमान 12वीपर्यंतच्या मुलांना मोबाईलची आवश्यकताच आहे का, अशा एकूणच बालसंस्कारावर आज आपण चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्यासाठी महादेव शरणप्पा खळुरे यशवंत विद्यालय अहमदपूरमध्ये शिक्षक आहेत आणि मुक्रामाबाद तालुका मुखेड येथील रहिवासी असणारे सहशिक्षक. यांचं सामाजिक कार्य चांगलं आहे की व्यसनमुक्ती, वेगवेगळे उपक्रम, पर्यावरणपूरक उपक्रम किंवा आकाशवाणीवरून वेळोवेळी त्यांचे या ठिकाणी कार्यक्रम सुद्धा झालेले आहेत की शालेय उपक्रम काय असावे, विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, पालकांनी काय केलं पाहिजे, या सर्वांविषयी ते वेळोवेळी सांगतात. आजही पालकांशी मुलांशी हितगुज करण्यासाठी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये खळुरे सर आलेले आहेत. स्क्रीन टाइम विद्यार्थ्यांचा कसा कमीत कमी केला पाहिजे या दृष्टीने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकूणच बालकांचा आणि पालकांचा कसा संवाद राहिला पाहिजे, संस्कार कसे आपल्या मुलांवर केले पाहिजे या दृष्टीने खळुरे सरांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत. आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये पहिल्यांदा सरांचं या ठिकाणी सर्व पालकांच्या, बालकांच्या, श्रोत्यांच्या वतीने स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, मी जसं सुरुवातीला प्रस्तावनेत म्हणालो की मुलांवर संस्कार द्यायचे नेमकं म्हणजे काय करायचं. आता जसं मोबाईलचा जमाना म्हणतो किंवा टीव्हीचं युग असं आपण म्हणतो, सध्या मोबाईलचं युग म्हणतो अलीकडच्या काळामध्ये, तर प्रत्येक मुलांच्या पालकांच्या हातात मोबाईल आलेला आहे. मोबाईलचे दुष्परिणाम कमी झाले पाहिजेत या दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम सर्व श्रोतेगणांना नमस्कार. या उन्हाळीच्या सुट्ट्यामध्ये मुले आनंदात राहावं आणि मुलांचं कुठंतरी मोबाईल आणि मुलगा यापासून त्यांचा जो अंतर आहे दूर ठेवलं जावं, यासाठी मुलांचं जे स्क्रीन टाइम आहे कमी ठेवण्यासाठी पालकांनी जास्तीची काळजी घेतली पाहिजे. सर्वात प्रथम स्क्रीन टाइम हा नक्कीच त्या काळामध्ये स्क्रीन टाइम वाढला होता, ते गरज होती, पण सध्या पालकासाठी ह्या डोकेदुखीचा विषय ठरले आहे. अशा पद्धतीची आज परिस्थिती लाभलेली आहे.
बरं, आता तुम्ही मगाशी सांगितलं की मुलांपासून मोबाईल काढून घेणं गरजेचं आहे. एक काळ असा होता कोरोनाचा मध्यंतरी 2-3 वर्षापूर्वी 2020-22च्या दरम्यान की जसं युट्यूब आहे, शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी आहेत, वेगवेगळे शिक्षण सुविधा मोबाईलच्या मार्फत विद्यार्थ्यांना घरी बसून आपण देत होतो. आता गुगलच्या सहाय्यानं आधुनिक पद्धतीनं किंवा जगातली कुठलीही काही माहिती असेल ताबडतोब शिकता येते, माहिती होते. अशा पद्धतीनं काही मुलं वापर करीत असतील 10वी 12वीच्या नंतर असं मला वाटतं. म्हणजे मोबाईलचे दुष्परिणाम तर जास्त हाताळल्यावर होतीलच, पण आता एकदाच आपण चांगले परिणाम व्हायला लागले 2-3 वर्षापासून तर मग कितपत आवश्यक आहे 12वी 10वीच्या मुलांना?
मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने वयोमर्यादेनुसार मुलांचे काही स्क्रीन टाइम ठरवून दिलेले आहेत. उदाहरणामध्ये प्ले ग्रुप किंवा पूर्व प्राथमिकचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला 30 मिनिटापेक्षा जास्त वेळ मोबाईल त्यांच्या हातामध्ये देऊ नये, पालकांनी याबद्दल काळजी घ्यावी. तसेच 2 ते 5 वर्षाच्या मुलांना एका तासापेक्षा जास्त मोबाईलचा वापर करणे हे घातक आहे. म्हणजे 1 तासापेक्षा कमी वेळामध्ये मोबाईल दाखवावं आणि मोबाईलमधले जे काही महत्वाचे घटक आहेत विद्यार्थ्यांना पालक समोर थांबून किंवा सोबत ठेवून पालकांनी जर योग्य पद्धतीने मोबाईलचा योग्य वापर मुलाला जर समजून सांगितलं तर नक्कीच मुलांचं स्क्रीन टाइम किंवा मोबाईलचा वापर कमी होईल.
सांगायचं म्हणजे की पहिली दुसरीचं वय तसं मोबाईल पाहायचं नाही, विद्यार्थ्यांजवळ मोबाईल देऊच नाही असं काही लोक म्हणतात, नाही का?
अगदी बरोबर.
आता या कोरोनाच्या काळात मध्यंतरी काही विद्यार्थ्यांनी पालकासोबत मोबाईल हाताळला असेल, स्वतंत्र तर पहिली दुसरीच्या मुलांना हाताळता येत नाही.
नक्की आपल्याला असं सांगता येत नाही सर, कारण बऱ्याच ठिकाणी पालकवर्ग काय करतात म्हणजे बऱ्याच ठिकाणी मुलांचे वडील हे बाहेर कामी जातात किंवा व्यवसायासाठी नोकरीसाठी बाहेर असतात. माता भगिनी जेव्हा घरी असतात, मातांना काही काम करायचं असेल तर मुलगा जर गोंधळ करत असेल तर ताबडतोब मुलाला शांत करण्यासाठी मोबाईल मुलांच्या हातात थांबवतात किंवा मुलाच्या हातात मोबाईल देतात आणि माता भगिनी आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. पण त्या कामामध्ये मुलांचं किती वेळ मोबाईलमध्ये जातो हे पालकांना लक्षात येत नाही आणि त्याचे दुष्परिणाम नक्कीच भोगावा लागेल.
मध्यंतरी टीव्हीचे कार्यक्रम पाहून वेगवेगळे ऍक्टिंग मुलं करत होते किंवा काही दुष्परिणाम होतेच. आता सध्या तर स्क्रीन टाइम त्यांचा वाढलेला आहे. पहिले दुसरीचे सोडाच, पण युवक मित्र सुद्धा BA BCom BSc असेल, 11वी 12वीचे असेल, थोडेसे मोठे कुमार वयात आणि युवक वयात सुद्धा बरेचसे उदाहरणं असे आहेत की मोबाईलमुळे बरंचसं काही वेगवेगळं चित्र समाजामध्ये पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं की दुष्परिणाम काय असतील बरं?
सर, तासनतास मुलं मोबाईल पाहतात, त्यामध्ये अंधारामध्ये मोबाईल पाहणे, त्यामुळे डोळ्यावर त्याचा परिणाम होतो. त्यानंतर लहान वयापासून अतिरिक्त स्क्रीन जर पाहण्यामुळे जर मुलांच्या म्हणजे त्यांच्या त्या तब्येतीमध्ये कुठेतरी त्याची वाढ खुंटते आणि मुलं हे हेकेखोरपणा किंवा चिडचिडपणा, चिंताग्रस्त मुले असे दिसून येतात. आज बरेच मुलं पालकासोबत जेव्हा बाहेर पाहुण्यांच्या घरी जातात, बाहेर कुठे मित्राकडे भेटीला जातात, त्यावेळेस मुलगा आणि पालक किंवा इतर पाहुण्याकडे संवाद, त्याचा संवाद हा कमी झालेला दिसून येतो. त्यावेळी तो मुलगा एका मोबाईलमध्ये गुंग झालेला पाहावयास मिळतो. कारण बरेच पाहुणे घरी आल्यानंतर मुलगा संवाद साधत नाही, तो भीतीयुक्त वातावरणामध्ये राहतो, दडपणमध्ये राहतो. हे त्याच्या मनावर परिणाम होत झाल्याचे आज आपल्याला पाहायला मिळतात.
जसं की आता आरोग्याविषयक, आरोग्याच्या दृष्टीने वाईट परिणाम, नजर त्याची कमी होऊ शकते किंवा बाकी इतर काही मानसिकदृष्ट्या मनावर काही परिणाम होऊ शकतो. एखादी भयानक दृश्य पाहिलं तरी त्यावर एकदा मनावर खोल असं त्याच्या प्रतिबिंब उमटलेलं असतं.
अगदी बरोबर.
किंवा कुठं पाहुणे मंडळीकडे जर आपण गेलो तर वेळ नसतो चर्चा करायला, म्हणजे संवाद पालकांमधला, बालकांमधला, समाजातील इतर मित्रांचा तो ऑनलाईन संवाद असेल, पण बाकी प्रत्यक्ष संवाद त्याचा कमी होईल असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच सर, कारण सतत मोबाईल वापरल्यामुळे घरातील माणसाशी सुद्धा मुलांचा संवाद कमी झालेला आहे आणि त्यामुळे एखादी गोष्ट जर मुलाला मनासारखी जर नाही झाली, मुलं प्रचंड चिडचिडतात. त्याच पद्धतीने लहान मुलाला तर जेवणासाठीही मोबाईल द्यावं लागतं, नाहीतर मुलं जेवण करत नाहीत. पालक मुलांचा हट्ट पाहून मोबाईल परत त्या विद्यार्थ्याकडे किंवा पाल्याकडे देतात. यामुळे मुलांच्या ज्या बरेच आरोग्याविषयी मानसोपचार तज्ज्ञ सांगतात की तरुण मुलामध्ये आत्मसंयमाचा अभाव झालेला आहे, तसेच जिज्ञासेचा अभाव दिसून येत आहे. भावनात्मक दृष्ट्या मुले अस्थिर झालेली आहेत, हायपर ॲक्टिव्ह डिसऑर्डर मुलामध्ये पाहावयास मिळतात. तसेच काही मुलं तर डिप्रेशन आणि सोशल अँझायटी असलेल्या मुलं स्क्रीनकडे अधिक आकर्षित होतात. यामुळे मुलाच्या मनावर अनेक परिणाम दिसून आलेले आहेत. आता नुकतीच मागील 2-3 दिवसापूर्वी वृत्तपत्रामध्ये मोबाईलमुळे तरुणाई गुंतली गेम्स आणि रील्समध्ये अशा हेडिंगची एक चांगली न्यूज आली होती. त्यामध्ये जास्तीत जास्त मुलं वेगवेगळ्या पद्धतीचे जे गेम्स आहेत त्या गेम्समध्ये मुलं गुंतून गेलेले आहेत. त्यापासून कुठंतरी मुलाला दूर करणे म्हणजे एक वेगळ्या शैली हातोटीने पालक मुलांना मोबाईलपासून दूर करता आलं पाहिजे. आणि हे जर पाल्यांना जर पालकांचं मोबाईल पाल्यापासून जर दूर ठेवलं तर नक्कीच मुलांच्या आरोग्यावर चांगले परिणाम दिसून येतील.
दुसरं असं की आता विविध खेळ होते. आता सध्या क्रिकेट थोडं सोडलं क्रिकेटचं प्रमाण, तर बाकी इतर मैदानी खेळ विद्यार्थ्यांना माहीत नाहीत किंवा वेळ मिळत नाही. बाकी इतर उपक्रम असतील तिकडे पण वेळ मिळत नाही. या मोबाईलमुळेच असं होतंय का असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच सर. जर प्रत्येक पालकांनी आठवड्यातून किमान सुट्टीच्या दिवशी तरी प्रत्येक रविवारी मोबाईलचा उपवास करावा असा माझा मत आहे. कारण दिवसभर सकाळी उठल्यानंतर मोबाईल स्विच ऑफ करावा आणि संध्याकाळपर्यंत मोबाईलकडे पालकांनी पाहूच नये. त्यामुळं पालक जर नाही पाहिलं तर मुलाला सुद्धा आठवण येणार नाही. आणि मुलासोबत संवाद साधत असताना अनेक भलेही जर पालक ग्राउंडवर मुलाला नेऊ शकले नाही किंवा मैदानी खेळ नाही खेळू शकले मुलासोबत, तर घरगुती बरेच खेळ आहेत. चंपुले खेळू शकता, बुद्धिबळ खेळू शकता, कॅरम सारखे खेळ आहेत किंवा खड्यांचे वेगवेगळे गोट्यांचा खेळ आहे. वेगवेगळे कार्यानुभवामध्ये छोटे छोटे उपक्रम घरामध्ये घेऊन किंवा माता भगिनी जे काही माता भगिनी आहेत मुलांना आपल्या घरगुती कामामध्ये गुंतून घेणं, वेगवेगळे भाजी निवडणं असतील, स्वयंपाकमधले छोटे मोठे कामं असतील, स्वच्छतेचा भाग असेल, नीटनेटकेपणाचा भाग असेल, छोटे मोठे स्वच्छता, हे छोटे छोटे कामं जर विद्यार्थ्यांना जर लावले तर मुलं नक्कीच मोबाईलपासून दूर होतील आणि नवीन संस्कारक्षम मूल्य हे मुलामध्ये रुजतील. यासाठी पालकांनी मुळात घरामध्ये ही काळजी घेतली पाहिजे.
आता मोबाईलचा वापर कमीत कमी करण्यासाठी पालकांनी इतर काही काही काळजी घ्यायला हवी असं वाटतं तुम्हाला? बाकी विद्यार्थ्यापासून शालेय उपक्रमात विद्यार्थ्याला कुठं गुंतवलं पाहिजे का? मोबाईल छोटा बोलण्यापुरताच दिला पाहिजे? विविध ॲप घेणारा मोठा अँड्रॉइड फोन द्यावं का नको? किती वयोगटाच्या मुलाला किती वेळ द्यावं? आणि नेमकं पालकांनी नेमकं काय काय काळजी घ्यावी?
सर्वप्रथम सध्या सुट्टीच्या कालावधीमध्येच किंवा दैनंदिन जीवनात सुद्धा पालकांनी मुलांना मोबाईलपासून दूरच ठेवलं पाहिजे. कारण आता शाळा सबंध जगात सुरळीत चालू आहेत आणि शाळा आणि शाळेतील उपक्रम आणि घरी आल्यानंतर संस्कारक्षम जे जे काही घरगुती कामं असतील मुलांच्या अभ्यासाव्यतिरिक्त पालकांनी मुलांना त्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे, मुलांचा सहभाग करून घेतलं पाहिजे. छोटे छोटे कामं असतात, पालकांना भाजीपाला आणायचा असतो, त्यावेळेस मुलांना सोबत घेऊन जाणे, व्यवहारिक ज्ञान त्यांना देणे. त्यानंतर बँकेचे छोटे मोठे कामं असतात, बँकेची चलन कसे भरावे, बँकेची स्लिप कशी भरावे किंवा वेगवेगळे पोस्टाचे कामं असतील किंवा दळण दळून आणायचं असतील, पण असे छोटे छोटे व्यवहारिक कामामध्ये जर मुलांचा सहवास किंवा मुलांना घेऊन जर पालकांनी हे कामं केले तर मुलांना लहान वयातच हे व्यवहारिक ज्ञान कळेल आणि घरगुती जे कामामध्ये आहे त्याला जर इन्व्हॉल्व करून घेतलं, नातेसंबंध, वेगवेगळ्या नातेसंबंधातील व्यक्तींना संवाद घडवून आणणे, शेजारी जे काही कुटुंब असतील शेजाऱ्यांच्या घरी मुलांना खेळायला पाठवणे, शेजारी असलेल्या मुलांना आपल्या घरामध्ये खेळण्यासाठी बोलावून घेणे, यातून मुलांची संवादाची जी आंतरक्रिया आहे हे जर घडून आणलं तर नक्कीच मुलांचं या टीव्हीच्या माध्यमातून किंवा टीव्हीला देणारा वेळ किंवा मोबाईलला देणारा वेळ हा मुलगा नक्कीच कमी करू शकतो. यासाठी पालक जातीने लक्ष दिलं पाहिजे.
तर असं म्हटलं जातं की स्वतःच मुलांचं जे घर आहे, घरच हे संस्काराचं एक माहेरघर असतं. सुरुवातीपासून पहिला गुरु आई असते, त्यानंतर घरातील इतर नातेवाईक आणि मुलगा जेव्हा चालाय, बोलायला, रांगायला लागतो, खेळायला लागतो, जडणघडण मुलाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक कुटुंबापासून, घरापासून या कुटुंब संस्थेतून होते, नाही का?
अगदी बरोबर सर.
तर उद्याचा येत्या 15 मे रोजी संपन्न होणारा जागतिक कुटुंब दिनाचा कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी लोक आयोजित करतात. काही लोक संस्कार शिबिरं घेतात किंवा संस्काराला उन्हाळी किंवा दीपावलीच्या सुट्टीमध्ये मुलांना पाठवतात. नेमकं संस्कार कसे झाले पाहिजे, बालक आणि पालकांचा संवाद कसा राहिला पाहिजे, समाजाशी काय नातं आहे, समाजात कसं राहिलं पाहिजे, तिथला संवाद कसा राहिला पाहिजे, सामाजिक घडामोडी कशा कळाल्या पाहिजे, म्हणून जागतिक कुटुंब दिनानिमित्त तुम्ही काय सांगाल?
सर, सर्वप्रथम मी जागतिक कुटुंब दिनानिमित्त सर्व पालकांना मी शुभेच्छा देतो. आणि एक 20 वर्षापूर्वीचा जर इतिहास पाहिला तर आमचं जेव्हा बालपण होतं तर आमच्या वर्गामध्ये समजा 40 विद्यार्थी असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी आजी आजोबा असायचे. पण आज मी अध्यापन करत असताना एखाद्या वर्गामध्ये जर 40 विद्यार्थी असतील तर त्या 40 विद्यार्थ्यापैकी फक्त 10 विद्यार्थ्यांच्याच घरी आजी आजोबा पाहायला मिळतात. त्याचं कारण म्हणजे एकतरी नोकरीसाठी पालकवर्ग बाहेरगावी आहेत आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये आई वडील आहेत. पण जर आजी आजोबा सोबत जर नातवांचं जर बोलणं, संभाषण जर वाढलं तर नक्कीच त्याच्यावर चांगले संस्कार घडून येतात. एकत्र कुटुंब पद्धती हे चांगल्या संस्कृतीचं लक्षण आहे आणि भविष्यात जास्तीत जास्त एकत्र कसं राहता येईल यासाठी पालकांनी विचार केला पाहिजे. आणि पालकांचा काही छोटे मोठे वाद असतील पण या भविष्यात येणाऱ्या नवीन पिढींना या वादामध्ये ओढून न घेता मुलांना, या लहान बालकांना वेगवेगळे संवाद घडवून आणण्यासाठी कुठेतरी एका सुट्टीच्या कालावधीमध्ये 8-10 दिवस या नातेवाईकासोबत मुलांचं वेळ वाया न घालवता त्यांच्यासोबत जर जास्तीचा वेळ दिलं म्हणजे वडील थोर माणसांनी संस्कारक्षम त्यांच्या जीवनातील अनुभव या लहान बालकांना जर शेअर केलं, संवाद घडलं तर नक्कीच या मुलांना चांगले संस्कार किंवा चांगले बीज याच वयामध्ये त्यांच्यात रुजतात. आणि बरेच संस्कारक्षम जे कथा आहेत ते कथा सुद्धा विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, वेगवेगळ्या आध्यात्मिक गोष्टी सुद्धा विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे. आणि हे बाल वयातच मुलं 8वी ते 10वी पर्यंत पालकांचं ऐकतात, त्याच्यानंतर कुठंतरी पालकांचं आणि विद्यार्थ्यांमधलं जो ऐकण्याची क्षमता आहे किंवा त्यांच्यावरचं नियंत्रण आहे थोडं थोडं कमी झाल्यासारखं आणि मुलांना त्यावेळेस स्वची जाणीव होते. स्वची जाणीव झाल्यानंतर ही आंतरक्रिया कुठेतरी कमी होते. त्यामुळे लहान वयातच ही काळजी घेतली पाहिजे.
तर असं वाटतं की आता अलीकडच्या काही तुम्ही म्हणाल्यासारखं 10-20 वर्षाच्या अलीकडं वाढदिवस मोठ्या प्रमाणात मुला मुलींचे होतात आणि वाढदिवसानिमित्त पाश्चात्य संस्कृतीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काही चांगलं अनुकरण आहे, काही अंधानुकरणही चाललेलं आहे किंवा कोणत्याही बाबतीमध्ये. तर मुलांनी चांगली संस्कृती जोपासली पाहिजे, रुजवली पाहिजे, अंगीकारली पाहिजे, पालकांनी ती मुलांच्या गळी उतरवली पाहिजे, नाही का?
अगदी बरोबर.
तर मग मुलांनी आपला वाढदिवस करायचा आहे, पालकांनी असं ठरवायला पाहिजे आपल्या मुलांचा वाढदिवस करायचा आहे तर कसा करावा, विचाराची देवाणघेवाण करावी का शालेय साहित्य वाटप करावं, नेमकं काय करायला हवं असं वाटतं तुम्हाला?
सर, वाढदिवस हा मूळतः हे भारतीय संस्कृतीचा भागच नव्हे. वाढदिवस हे पाश्चात्य संस्कृतीनं आपल्याला दिलेली एक गिफ्ट आहे आणि आपण जास्तीत जास्त पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतो, पण अनुकरण कितपत करावं हे पालकांनी विचार करावं. कारण वाढदिवस करत असताना वाढदिवसाचे वेगवेगळे प्रकार आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो. वाढदिवस साजरा करत असताना एकत्र कुटुंब, सर्व कुटुंबातील जे काही आपले नातेवाईक आहेत सगळे एकत्र येऊन छान पुरणपोळीचा स्वयंपाक करून त्याला केकच आणलं पाहिजे, मोठे मोठे गिफ्टच दिलं पाहिजे असं कुठेही बंधन नाही, असं कुठे लिखित नियम पण नाही. पण इतरांचे गोष्टी अनुकरण करून मुलं हट्ट करतात, काहीतरी त्या दिवशी मागतात. त्या दिवशी विद्यार्थ्यांना काहीतरी मागण्याची संधीच उपलब्ध न करून देता पालकांनी जर त्या दिवशी गोरगरिबांना अन्नधान्य वाटप करणं किंवा शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करणं अशा पद्धतीने छोट्या खाणी वाढदिवस साजरा करू शकतो. पण त्या वाढदिवसाचा मुख्य हेतू की मुलांचं वाढतं वय आणि त्या वयामध्ये त्याला मिळणारे चांगले संस्कार हे कुठेतरी जपलं पाहिजे आणि यासाठी पालकांनी नक्कीच यावर म्हणजे चिंतन करायचा विषय आहे.
छान छान. सर, आज तुम्ही चांगली माहिती दिली की मुलांचं पर्सनॅलिटी डेव्हलप कशी झाली पाहिजे, मुलांवर संस्कार कसे झाले पाहिजे, बालकांचा पालकाचा समाजामधले संवाद कसा राहिला पाहिजे, या सर्वांविषयी चांगली माहिती तुम्ही सांगितलेली आहे. की यानंतर जाता जाता पालकांना बालकांना तुम्ही काय सांगणार आहेत की जेणेकरून मुलांवर चांगले संस्कार होतील आणि मुलगा हा भावी नागरिक आहे, भावी पिढीचा आधारस्तंभ आहे, या मुलाची राष्ट्रीय कार्याकडे जास्तीत जास्त कल राहिला पाहिजे, राष्ट्रप्रेम वाढलं पाहिजे. या दृष्टीनं मग जाता जाता मुलांना तुम्ही काय सांगणार आहेत?
मी एवढंच सांगू इच्छितो की पालकांनी मुलावर चांगले संस्कार लादावे आणि नीतिमूल्य ही गोष्टी विद्यार्थ्यांना शाळेतून तर मिळतच असतात, पण समाजातून, घरातूनही त्यांना मिळालं पाहिजे. यासाठी पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलगा एखादा चांगले उच्च शिक्षित होऊन नोकरी लागेल अथवा न लागेल, पण एक सुसंस्कारित आपला पाल्य घडवण्यासाठी पालकांनी या सुट्टीच्या कालावधीमध्ये आपल्या पाल्याला जास्तीत जास्त वेळ देऊन आपले इतर कामं थोडंसं टाळून का आपल्या पाल्यासाठी काय आपल्याला जास्तीत जास्त देता येईल, मुलावर चांगले संस्कार घडवण्यासाठी काय काय आपल्याला करता येईल, यासाठी पालकांनी विशेष काळजी घेऊन मुलांनी सुद्धा पालकांचे बरेच गोष्टी ऐकतात, ऐकत नाहीत अशातली बाब नाही. मुलांनीही पालकांच्या गोष्टी आत्मसात करावं. विद्यार्थी दशेमध्ये चांगल्या गोष्टी जर विद्यार्थ्यांनी या काळामध्ये जर आत्मसात केले, नक्कीच त्याच्या भावी आयुष्यासाठी हे सगळेच गोष्टी, नीतिमूल्य हे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपयुक्त ठरतील असं मला वाटतं.
छान छान. खळुरे सर, आपण इथं आलात, सर्व बालकांसाठी, पालकांसाठी आजच्या आपल्या गंमत जम्मत कार्यक्रमामधून संस्कार सांगितलेले आहेत किंवा टीव्हीचे असतील, मोबाईलचे काय दुष्परिणाम आहेत, चांगले परिणाम काय आहेत, या सर्वांविषयी जी चर्चा आपण केली, मला वाटतं या चर्चेचा निश्चित विद्यार्थी मित्रांना लाभ होईल अशी आशा करूया. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आत्ताच आपण बालसंस्कार याविषयी माधव खलुरे यांची GR Dhobe यांनी घेतलेली मुलाखत ऐकली.